मिरजेत पूर्णपणे लोकवर्गणीतून उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आजही भक्कम स्थितीत. मिरजेतील मंगळवार पेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेली 52 वर्ष भक्कम स्थितीत उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा पूर्णपणे लोकवर्गणीतून उभा करण्यात आलाय. दिनांक 15 मे 1972 रोजी उद्घाटन करण्यात आले होते. मिरजेतील शिल्पकार दादा अवतारी यांनी ब्रान्स धातूपासून पुतळा तयार केला होता. हा पुतळा 1900 किलो वजनाचा आहे. पुतळा तयार करताना मिरजेतील सर्वसामान्य नागरिकांनी हातभार लावला. परिस्थिती नसताना छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ समितीच्या त्या वेळेच्या कार्यकर्त्यांना कष्टातून पुतळा उभा केला. भाई ताराचंद शहा यांनी प्रेरणा दिली. शिवतीर्थ समितीचे तत्कालीन पदाधिकारी नारायण बोंगाळे, विश्वनाथ भिसे, विठ्ठलराव माळवदे, वसंत गवंडी, दत्तात्रय रानभरे यांनी पुतळा उभा करण्यासाठी परिश्रम घेतले होते. एक सुंदर स्मारक गेली 54 वर्ष भक्कमपणे उभे आहे. नुसतं उभं केलं नाही तर कैलासवासी शिवभक्त पांडुरंग अवसरे यांनी नित्यपूजा सुरू केली. आज सुद्धा त्यांच्या पश्चात ही पूजा गेली 52 वर्ष सुरू आहे. शिवतीर्थ समितीचे अध्यक्ष सुधीर अवसरे आणि त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून नित्यपूजेचं काम सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये 2023च्या नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलाय. एक वर्षाच्या आतच तेथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींच्या मध्ये संतापाची लाट पसरली आहे. मिरजेत समस्त शिवप्रेमींनी निषेध व्यक्त केला आहे.
मिरज शहरातील आज या शिवतीर्थावर या ठिकाणी उभा मी. 1972 साली शिल्पकार दादा अवतारे यांनी बनवलेला पुतळा गेल्या 53 वर्षापासून सुव्यवस्थित आहे. तर या ठिकाणी पुतळा उभारल्यानंतर तो नुसता पुतळा उभारत त्याची देखभाल, त्याची नित्यपूजा करण्याचं काम शिवभक्त पांडुरंग अवसरे यांच्या माध्यमातून सुरू होती. 1992 सालापर्यंत 92 हात असं करत होते. त्यानंतर परत पुढं ती आदरणीय भिडे गुरुजी यांच्या माध्यमातून नित्यपूजेसाठी काही मिरजेतली तरुण मंडळं या पूजेच्या कामी लावली. तिथे व्यवस्था, इथे पूजेची व्यवस्था लावली. मी एवढं सांगू इच्छितो, गेल्या लोकवर्गणीतून झालेल्या या मिरजेच्या स्मारकाला आज 53 वर्षानंतर सुद्धा ऊन, वारा, पाऊस सगळ्या परिस्थितीत भक्कम स्थितीत उभा आहे. पण मालवणमध्ये जो पुतळा उभा केला तो 7 महिन्यात पुतळा कोसळला गेला. ते कुठल्या निकषावर पुतळा त्या दिलं गेलं होतं, संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी, एवढे या ठिकाणी शिवतीर्थ समितीच्या वतीनं निवेदन करतो.